आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली असून रोणपाल जंगलामध्ये एक विदेशी महिला साखळदंडाने झाडाला बांधलेल्या अवस्थेत आढळून आली. एका गुराख्याच्या जागरूकतेमुळे ही घटना उघडकीस आली आहे. या महिलेची सुटका करण्यात आली असून तिच्यावर आता सावंतवाडी येथील रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या प्रकरणी पोलिसांनी तपास सुरू केला असून अद्याप कोणताही गुन्हा दाखल करण्यात आला नाही. तामिळनाडूमधील रहिवासी असलेली ही महिला मूळ अमेरिकन नागरिक असल्याचं देखील प्राथमिक माहितीत समोर आलंय. तिच्या उजव्या पायाला साखळदंड घालून ते एका झाडाच्या बुंध्याला लॉक करण्यात आले होते. तीन दिवस उपाशी राहिल्याने ती महिला बोलण्याच्या स्थितीत नव्हती. सोनुर्लीतील काही गुराखी गुरे चारण्यासाठी जंगलात गेले असता त्यांना या महिलेचा आवाज आला. त्यानंतर त्या गुराख्यांनी पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी तिला साखळदंडातून सोडवून सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले असून पुढील तपास सुरू आहे. आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.